नमस्कार. फक्त महिलांसाठी अत्यंत उपयोगी पंधरा किचन टिप्स. नंबर एक, पावसाळ्याच्या दिवसात मसाले वापरताना अख्खे साबूत खडे मसाले वापरल्यास पावसाळाभर मसाले खराब होणार नाहीत. नंबर दोन, पावसाळ्यातील मच्छर, माशा, छोटे मोठे किडे यावर जालिम रामबाण उपाय म्हणजेच धुवा. कडुलिंबाची पाने आणि कापूरवडी, तेजपान हे टाकून धुवा केल्यास घराच्या बाहेर सुद्धा मच्छर, माशा, किडे दिसणार नाहीत. नंबर तीन, बहुगुणी तुळस सौंदर्य वाढवण्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. तुळशीचा रस चेहऱ्यावर लावल्याने पिंपल्स दूर होतात आणि त्वचा स्वच्छ होते. नंबर चार, स्टोनवर्क किंवा सिल्कच्या साड्या डिटर्जंटमध्ये न धुता माइल्ड शॅम्पूच्या पाण्यात धुतल्याने जशाच्या तशा राहतात. नंबर पाच, पावसाळ्यात घरात चिलट, झुरळ, माशा खूप होतात. यासाठी एक स्प्रे बॉटलमध्ये दोन वाट्या पाणी, एक वाटी व्हिनेगर, दोन चमचे डेटॉल टाकून चांगले मिक्स करा. दुधाळ मिश्रण तयार होईल. पावसाळ्यात रात्री घरातील सर्व कामे झाल्यानंतर किचनच्या सिंकमध्ये, सिंकच्या खाली, घराच्या कोपऱ्यामध्ये, झाडाच्या कुंड्याच्या आजूबाजूला या पाण्याचा स्प्रे करा. व्हिनेगर आणि डेटॉलच्या उग्रवासामुळे चिलट, झुरळ, माशा बिलकुल येणार नाहीत. नंबर सहा, पावसाळ्यात बाहेर जायचे असल्यास मोबाईल वगैरे भिजण्याची शक्यता असल्याने छोट्या कॅरी बॅगमध्ये मोबाईल ठेवून मग पर्समध्ये ठेवावे. नंबर सात, बाहेर पाऊस पडत असल्यामुळे आपण कपडे घरातच सुकवतो. यामुळे कपड्याचा कुबट वास येतो. मशीनचे कपडे असले तरीही ते पूर्णपणे सुकत नाहीत आणि त्यामुळे कपडे ठराविक प्रमाणात सुकल्यानंतर कपड्यांना इस्त्री करून ठेवायचे, म्हणजे कपड्यातील ओलावा कमी होऊन कपड्यांना कुबट वास येत नाही. नंबर आठ, पावसाळ्यात सर्दी, खोकला असा त्रास होत असल्यास दालचिनी, लवंग, सुंठ, हळद टाकून काढा तयार करून सेवन करावे. हे पदार्थ पावसाळ्यात घरात आणून ठेवा आणि वेळीच त्याचा वापर करून संसर्गजन्य रोगापासून त्वरित आराम होईल. नंबर नऊ, पावसाळ्यात शूज ओले झाले तर खूप त्रास होतो, तर लवकर सुकत पण नाहीत आणि खराब वास देखील येतो. अशा वेळी न्यूज पेपरचा गोळा करायचा आणि शूजच्या आत घालून ठेवायचा. यामुळे शूज लवकर सुकतील आणि वास सुद्धा येणार नाहीत. नंबर दहा, पावसाळ्यात छोट्या छोट्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होऊ शकतात.
त्यामुळे पृष्ठाच्या बॉक्समध्ये या सर्व वस्तू ठेवाव्या, जसे power bank, charging cable, earphones ठेवावे आणि त्यातच सिलिका जेलचे पॉकेट ठेवावे. यामुळे मॉइश्चरायझर कमी होऊन वस्तू खराब होत नाही. नंबर अकरा, पावसाळ्यात भाज्या आणि फळे बाजारातून आणल्यावर मीठ किंवा व्हिनेगरच्या पाण्यात धुवावेत, कारण अनेकाचे चिखलाचे हात लागतात. धुवून टाकणे हे जास्त गरजेचे आहे. नंबर बारा, या दिवसात भाज्या स्टोअर करण्यासाठी प्लास्टिक डब्याऐवजी कॉटनच्या पिशव्या वापर कराव्या. यामुळे भाज्यामधील आर्द्रता कॉटनच्या कापडात शोषली जाऊन भाज्या खूप दिवस टिकतात. नंबर तेरा, भेंडी कफयुक्त असल्याने खोकला, सर्दी असल्यास खाऊ नये. यामुळे छातीत कफ साचून जास्तच त्रास होऊ शकतो. नंबर चौदा, या दिवसात चेहरा काळवटला असेल, चेहऱ्यावर झटपट ग्लो येण्यासाठी मास्क तयार करावा. दोन टीस्पून कॉफी पावडर, अर्धा टीस्पून लिंबू रस आणि दोन टीस्पून तांदळाचे पीठ घालून आणि गुलाबजल किंवा पाणी टाकून पेस्ट तयार करावी. मास्क चेहऱ्यावर लावून वीस मिनिट ठेवून स्वच्छ धुवून टाकावे. तुम्ही करून बघा, चेहऱ्यावर लगेच ग्लो येतो. नंबर पंधरा, या दिवसातील केस गळती थांबवण्यासाठी खोबरेल तेलात लिंबूचा रस आणि कांद्याचा रस समप्रमाणात एकत्र घेऊन केसांना डोक्यांना लावल्याने केस गळती कमी होऊन उलट केस वाढू लागतात. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.